कोणत्या ना कोणत्या प्रकरणानं कोल्हापूर नेहमीच चर्चेत असतं. शुक्रवारी कोल्हापुरात चर्चा होती ती लाच घेतल्याप्रकरणी शहराच्या महापौर प्रथम नागरिक तृप्ती माळवी यांना अँटी करप्शन ब्युरोनं ताब्यात घेतल्याची. जागेचा ताबा देण्यासाठी 16,000ंची लाच घेतल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. दरम्यान हा संपूर्ण प्रकार म्हणजे माझ्याविरुद्ध करण्यात आलेलं एक षडयंत्र असल्याचा आरोप महापौर तृप्ती माळवी यांनी केलाय. त्यांचे पती अवधूत माळवी यांच्या खुनानंतर जनतेनं निवडणूक लढवण्यास त्यांना प्रवृत्त केलं, प्रचंड मतांनी निवडूनही दिलं आणि पक्षानं महापौरपदही दिलं. महापौर झाल्यानंतर जनतेच्या थेट संपर्कात राहून आपण सर्वांचीच कामं केल्याचं माळवी यांनी आपल्या निवेदनात म्हटलंय.
आज जो प्रकार घडला तो त्याशी माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता, कारण ज्या लोकांनी मला माझ्या पतीच्या निधनानंतर विश्वासानं निवडून दिलं, ती कारकीर्द चालू असताना मी लोकांची समाज उपयोगी खूप कामं केली आहेत आणि त्या जोरावरच मला साहेबांनी मला महापौरपद हे दिलं आणि या महापौर पदाच्या काळातसुद्धा माझ्याकडून चांगली कामं घडलेली आहेत आणि लोकांची कामं तत्परतेनं होण्यासाठी मी जनता दरबारसुद्धा भरवला आणि त्या काळात लोकांची सारखी माझ्याकडे ये जा चालू झाली आणि त्यांची कामंसुद्धा होत आहेत. पण काही लोकांना हे बघवलेलं नाही आहे आणि राजकीय कुठल्या तरी दृष्टिकोनातून माझं हे संपवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे.
आपल्या यशस्वी राजकीय वाटचालीनं अनेकांची राजकीय कोंडी झाली आहे. त्यातच पती अवधूत माळवी यांच्या खून खटल्याची सुनावणी लवकरच सुरू होते. या केसमधला एक आरोपीही नुकताच जामिनावर सुटलाय. या खटल्यापासून माझं लक्ष विचलित करण्याच्या हेतूनं हे षडयंत्र रचलं असण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे.
माझे पती अवधूत माळवी यांची केससुद्धा लवकर चालू होणार आहे आणि त्यातला एक आरोपीसुद्धा जामिनावर सध्या सुटलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी इकडं माझं कुठंतरी मन वळवण्यासाठी हा खेळ खेळला असावा, हा माझा आरोप आहे. पण न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे की मी कुठलाही गुन्हा केलेला नाही आहे आणि मला न्यायालयातून पूर्णपणे न्याय मिळेल.
अवधूत माळवी खून खटल्याची सुनावणी आणि महापालिका निवडणुकांचे वाजू लागलेले पडघम या पार्श्वभूमीवर हे राजकीय षडयंत्र विरोधकांनी रचल्याची चर्चा आहे. महापौर तृप्ती माळवी यांनीही आपण कोणताही गुन्हा केला नसल्याचं ठामपणे सांगितलंय. या प्रकरणातलं सत्य लवकरच उजेडात येईल. Bureau report, live Kolhapur.